नको.
नमस्कार मंडळी, मी दिशा आणि हा दिशांक, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल ही इथे अशी का बसले, तर मी इकडे दळण साफ करते. कणी आणली होती मी, कणी साफ करते आणि शिवाय मी तांदूळ सुद्धा धुवून सुकवले आहेत.
शिगीमॅन बघ, शिगीमॅन बघ माझा, शिगीमॅन बघ, शिगीमॅन
तर हे दोन्ही मिक्स करून मी दळणार आहे. आणि हा दिशांकचा शिगी मॅन आहे. तर हे तांदूळ धुवून का सुकवलेत की आता सध्या होळी येणार आहे, तर होळीसाठी वडे बनवण्याचा जर बेत झाला ना, तर मग कसं हे तांदूळ सुकवलेले असेल, धुवून सुकवलेले जर आपण दळण असेल तर पटकन आपल्याला वडे करता येतील.
दुसरा शिगीमॅन आहे. आई हा तो दुसरा शिगीमॅन
शिवाय ना हे जे गावावरून आजींनी आहेत ना, ज्या आजीने आपल्याला खेकड्यांची रेसिपी दाखवली होती ना, त्या आजींनी, म्हणजे आईच त्यांना बोलतो, दिशांक त्यांना आजी बोलतो, तर आईंनी हे ओले काजू पाठवले.
समुद्रवाला
तर हे सीझनचा पहिला काजू आपल्याला खायला मिळणार आहे. आणि सध्या आत्ता सीझन चालू आहे, जेमतेम होळीपर्यंत ओले काजू मिळतात. नंतरला आपल्याला सुके काजू म्हणजे भाजलेले काजू असतात तेव्हा त्याची प्रोसेस चालू होते. तर सध्या हा महिना आहे म्हणजे मार्चचं स्टार्टिंग, फेब्रुवारीपासून आपल्याला हे ओले काजू मिळतात. तर हे कसे साफ करायचे आणि ह्याची भाजी मी कशी बनवणार आहे हे सुद्धा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तोपर्यंत मी हे दळण साफ करून घेते. आणि हा आहे दिशांचा शिगीमॅन. तो मगासपासून बोलतोय की शिगीमॅन बघ, शिगीमॅन बघ. तर हा त्या टॉईचं काही ना काही करत असतो. त्याने हा जो लहान मुलांना माहीत असेल स्किबिडी वगैरे ते काही कार्टून बघतो, त्याचं त्याने बनवले.
आती
ठीक आहे. तर मंडळी इकडे बघा मस्तपैकी काजूच्या बिया मी कापून घेते आधी, आणि कापल्यानंतर मग ते काढण्यासाठी मग मी हाताला तेल लावणार आहे आणि मग ते काढणार आहे. आणि इकडे गरम पाणी सुद्धा घेतलंय.
मम्मी करता
गरम पाण्यात टाकणार जेणेकरून त्याचा जो चीक असतो तो निघून जाईल आणि आपल्याला घशाला खवखवणार नाही.
बस खाली.
थोडंसं अजून जरा बॉईल करून घेणार आणि मग त्याची आपण भाजी करणार आहे. ते बघा सगळ्यात आधी ना हे अशा प्रकारे दोन भाग करायचे असतात आणि असे ठेवायचे असतात आणि मग ते काढायचं असतं आपल्याला.
हे कुठे
तर मी ते सुरीच्या साहाय्याने काढणार आहे जेणेकरून त्याचं साल पण निघेल आणि आपल्याला इझी पडेल ते.
हे? आई आई हे कुठे आहे?
ओली भरीव असे बघा मोठे मोठे.
आई हा दरवाजा कुठे आहे? तोता तुझी
मला नाही माहिती त्याचं सापशिडीचे ते काय असतात ना सोंगट्या, त्या हरवल्यात, तर त्याच्यावरून त्याचं चालू आहे सापशिडी.
दिव्या, आपण ही सोंगटी वापरूया.
तुझी पॅन्ट बघ, याच्या तर खेळण्याच्या नादामुळे त्याच्या लक्षात राहत नाही पॅन्ट खाली आली का नाही आली वगैरे. जेव्हा असतं तेव्हा तू शोधत बस, तेव्हा टाकून देतोस आणि आता काय शोधतोयस?
काय
तर मंडळी इकडे बघा असे कट करून घेतलेत मी आणि आता हाताला तेल लावलंय, तर सुरूच्या साह्याने आहे ना हे असं काढते मी आणि मग त्याच्यावरचं जे साल असतं ना बघा असं निघतं आणि मग हे साल असं आपल्याला काढायचं असतं.
तू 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 ना तू पण
काही काही वेळेस कसं गरम पाण्यात टाकले की ते इझिली होतात, पण का होतं त्याच्याने हाताला जास्त असं चिकाचं जखम होते, म्हणजे असं काळपट वगैरे होतात, थोडेसे वाईट होतात आणि मग नंतर काळे पडतात.
किती किती मला 6 पडलेला. ही बघ ही करतो.
तर मी आधी निघते म्हणून लगेच काढून घेते, जेणेकरून चिकासारखे हात होणार नाहीत आपले.
अबे पप्पा तो क्या 1
आणि याला खूप जास्त चीक असतो तर हा असा उडतो, असे कधी कधी फोडे फोडे पण असे उठतात, डाग डाग होतात, 4-5 दिवस ते राहतात.
असं असं करतो. तू असं असं करायचं.
पण कसं खायचं म्हटल्यानंतर तर करणं भागच आहे आपल्याला ना, म्हणून म्हटलं की मी आता सगळे सोलून घेते. असे सोलून हे कोमट पाणी ठेवलंय, ह्याच्यात टाकून घेणार आहे मी.
सी
आणि ह्याची भाजी एक नंबर लागते खाण्यासाठी.
थांब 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 थांब. 1 2 3 4 5 6 3 4 5.
आणि कशी एकदम भरीव कसे काजू आहेत ना. तर मंडळी आपल्या थोड्याशा बेतमध्ये चेंज झालाय, कारण आता म्हटलं की अंड्यामध्ये टाकून सुद्धा आपले काजू छान होतात, म्हणजे नॉनव्हेजमध्ये वगैरे, म्हणजे कोळंबीमध्ये. तर इथे मी अंडी बॉईल केली आहे आणि आपले काजू गरत हे बघा, हे पण गरमच आहे. तर हे ना थोडेसे गरम पाण्यामध्ये थोडेसे 2-4 मिनटं बॉईल करून घेतले, कारण ह्याचं चीक निघून जायला पाहिजे ना म्हणून. आता आपल्याला ह्याची भाजी बनवून घ्यायची आहे. आणि इकडे मी आहे ना वाटणसुद्धा तयार करते. तर इकडे खोबरं घेतलेलं आहे, भाजलेला कांदा, मिरच, आपलं कोथिंबीर, लसूण आणि थोडेसे खडे मसाले घेतलेत, काळे मिरी आणि लवंग. तर याचं वाटणसुद्धा मी करणार आहे. तर इकडे सगळ्यात आधी मी आता पहिला कांदा कापून घेते, म्हणजे पहिला भाजी फोडणीला घालते आणि मग मी मसाला वाटते, जेणेकरून कसं दोन्ही कामं एकदम होतील, भाजीसुद्धा होईल, शिजेल तोपर्यंत इकडे आपण मसालासुद्धा करून घेऊ. तर आता आपल्याला काजू, अंडी आणि त्याच्यामध्ये एक बटाटासुद्धा टाकायचा आहे, त्याच्याने कसं अजून जास्त आपल्या भाजीला चव येईल. तर आता मी रेडी करायला घेते. इकडे बघा काजू आपण धुवून ठेवलेत आणि बटाटासुद्धा असं ओपनच ठेवलं, त्यामुळे थोडासा लाल झालाय. कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी घालून घेऊया. तर फोडणीसाठी सगळ्यात आधी मी तेल टाकून घेते. तर कढई आपली गरम झालेली आहे. कढईत मी फोडणीसाठी तेल टाकून घेते, 2 ते 3 चमचे छोटेवाले. आता आपलं तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो टाकायचा. आणि इकडे वाटण्यासाठी मी मिक्सरसुद्धा लावून ठेवलेला आहे, म्हणजे पटकन होऊन जाईल. आणि सोबतच आपल्याला चपातीसुद्धा बनवायची आहे. भाकरीसोबत खूप छान लागते, पण बघा तुम्ही बघितलं असेल तर मला ते दळण उद्या सकाळी मिळणार आहे, त्याच्यामुळे मग मी आता चपातीच करणार आहे. तर ह्याच्यावरती आपण सगळ्यात आधी मीठ टाकून घेऊया, थोडीशी चिमूटभर हळद आणि तिखट मसाला. तर मला तिखट मसाला थोडासा स्पायसी आहे, त्याच्यामुळे मी आता थोडंसंच टाकते, कारण 2-3 दिवस सर्रास जेवण थोडंसं तिखट होत चाललं आहे. तर आता मी थोडंसंच टाकलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा. आता आपलं आता तेल गरम झालं, ह्याच्यामध्ये मी टाकते कांदा.
बाय बाय.
कांदा थोडासा आपण परतून घेऊया, नॉर्मल असं गुलाबी आपण करतो तसं परतून घेणार आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि तो सुद्धा थोडासा नॉर्मलसा आपण परतून घेणार आहे. नेहमी आपण जशा भाज्या करतो त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आणि जी अंडी बॉईल केलेली आहे ते आपण ही भाजी शिजल्यानंतर त्याला जे आपण वाटप लावणार आहे तेव्हा आपण ही अंडी टाकणार आहे आणि खूप छान लागते ही भाजी. सीझनचा पहिला काजू आपल्या नशिबी आहे, आपल्याला खायला मिळाला. तर कांदा टोमॅटो परतला गेलेला आहे. आता आपण हे जे मसाले आणि जे आपले काजू गर आहे ते टाकून घेऊया आणि थोडंसं परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ना पाणी घातलेलं आहे थोडं शिजण्यासाठी आपला बटाटा आणि काजूगर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बारीक गॅसवरती छानपैकी बटाटा आपला शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट ठेवलेली आहे. थोडी एक उकळी आले की मी बारीक करणार आहे आणि झाकण बंद करून ती छान मी शिजवून घेणार आहे. इकडे आपण बघूया आपले बटाटा शिजलाय का. इकडे आपला बटाटा छानपैकी शिजलाय. थोडंसं दाबून बघते. हा बटाटा शिजलाय. आता त्याच्यात थोडंसं अजून जरा पाणी घालते, कारण मला थोडीशी जाडसर अशी भाजी करायची आहे त्याच्यामुळे. ते बघा वाटप आपलं वाटून झालेलं आहे, ते मी वाटून घेतलंय. आता हे वाटप टाकूया आपण वरून. जसं आपल्याला जाड पाहिजे तसं आपण ठेवायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया, कारण वाटणाशिवाय आपल्या भाजीला चवच येत नाही. छानपैकी हे मिक्स करून घेऊया आणि थोडंसं याच्यामध्ये मी पाणी अजून ॲड करणार आहे, कारण मला थोडीशी जाडसर अशी रस्सा भाजी करायची आहे. तर इकडे माझे बघा छान आपला मसाला मिक्स झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे अंडी आहेत ना, ह्याला मी फक्त एक चीर मारून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि आता मी वरून पाणी टाकून घेते, जेवढी आपल्याला भाजी हवी तसं. आता माझा मसाल्याचा हात होता ना, त्याच्यामुळे मी इथं हाताचं थोडं. आता याला छान अशी उकळी येऊन देऊया, मग आपली भाजी लगेच रेडी होईल.
मोठी उकळी काढून घेऊया आपण याला. तर आहे ना इकडे आपण पाणी टाकलं होतं, त्याच्यानंतर आता आपली भाजी बघा अशी एवढी जाडसर अशी झालेली आहे. तर इकडे आपली भाजी रेडी झालेली आहे. तर त्याच्यात छान असं कोथिंबीर आपण टाकून घेणार आहे आणि आता आपण बसणार आहे जेवायला. तर इकडे कोथिंबीर टाकून झालेली आहे आणि आता गॅसची फ्लेम मी बारीक करते आणि थोडा वेळ फक्त अर्धी वाफ काढते. आणि मग आपल्या जेवणामध्ये आहे भात, चपाती, ही चवळीची पालेभाजी, अंडा आणि काजू मसाला आणि आमटी बनवलेली आहे.